नमस्कार, मी Sangita Bhandwale. आजच्या रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. चला तर मग आज आपण बनवणार आहोत shepuchi फळं. अगदी पारंपरिक असा हा एक महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. तुम्ही वरणफळं खाल्ली असतील, परंतु ही शेपूची जी फळं आहेत ती अगोदर कधी खाल्लीत का? चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. यासी यासाठी मी या ठिकाणी एक एक जुडी शेपूची भाजी घेतलेली आहे. ती स्वच्छ निवडून आणि धुवून घ्यायची आहे. या ठिकाणी एक कप ज्वारीचं पीठ, एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप बेसन पीठ असं तिन्हीचं समप्रमाण आपल्याला वापरायचं आहे. तुम्ही या ठिकाणी कप घ्या किंवा वाटी घ्या. आता याच्यामध्ये आपले काही बेसिक साहित्य आपण मसाले घालणार आहोत. त्यामध्ये हळद अर्धा चमचा घातलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडासा ओवा हातावर असा क्रश करून घालायचा आहे. लहान मुलं शेपूची भाजी खात नाहीत, मग अशा पद्धतीनं आपण त्यांना ती खायला दिली तर ही शेपूची भाजी एक पौष्टिक आहे. या ठिकाणी सात ते आठ हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या आणि जिरे आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन आपण याचे एक वाटण तयार करणार आहोत. हिरव्या मिरच्याऐवजी तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता. आता हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. ही एक जुडी शेपूची भाजी निवडून धुवून घेतलेली आहे. आता हिला आपण बारीक चिरून घ्यायचं आहे. आता ही शेपूची भाजी चवीला थोडी उग्र असली तरी आरोग्यासाठी खूप अशी फायद्याची असते. तर याचे कोणते फायदे आहेत? तर यामध्ये व्हिटॅमिन सी आणि ए असते. लोह, कॅल्शियम आणि मॅग्नीज भरपूर प्रमाणात असल्याने शरीरासाठी ती आरोग्यदायी अशी आहे. शेपूची भाजी खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचनास मदत होते आणि रक्तातील साखर नियंत्रणात राहते. तसेच शरीरातील विषारी घटक बाहेर पडण्यास मदत होते. अशी ही अत्यंत गुणकारी अशी ही शेपूची भाजी. या ठिकाणी आपण शेपूची भाजी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. अगदी तुम्हाला जेवढी शक्य आहे तेवढी तुम्ही ही भाजी बारीक करून घेऊ शकता. अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आता आपण वाटणामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, परंतु काही कोथिंबीर अशी देखील तुम्ही चिरून यामध्ये घालू शकता.
शेपू आणि कोथिंबीर आपण अगदी छान अशी बारीक करून घेतलेली आहे. आता आपण जे पीठ घेतलं होतं त्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान असा पिठाचा घट्ट गोळा मळून असे हातावर फळं करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी माझा थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर चाळणीमध्ये अशा पद्धतीनं आपण फळं ठेवून घ्यायची. एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आणि त्यावरती चाळण ठेवून घ्यायची. आता मस्त अशी वाफेवर ही फळं छान अशी उकडलेली आहेत. सुरीच्या साहाय्याने तुम्ही चेक करू शकता. जर फळं उकडली नसतील तर ती सुरीला चिकटतील, परंतु सुरी स्वच्छ निघलेली आहे म्हणजे आपली ती फळं छान शिजलेली आहेत. तर दुसरी देखील बॅच मी या ठिकाणी असे उकडवून घेत आहे. मग अगोदर चाळणीला थोडंसं तेल लावायचं आणि हे करून घेतलेली जी फळं आहेत ती यामध्ये घालून घ्यायची. अगदी हातावर याला थोडंसं तेल घेऊन छान असा आकार देऊन ही फळं करून घ्यायची आहेत. तुमच्याकडं मोठी चाळणी असेल तर तुम्ही मोठी वापरू शकता किंवा मोदक पात्र असेल तर त्यामध्ये देखील उकडून घेऊ शकता. आता या ठिकाणी जी ही उकडलेली फळं होती ती आपण काय करायची आहेत, अगदी एका ह्याचे चार भाग किंवा तुम्ही जर मोठे बनवले तर त्याचे तुमच्या आवडीनुसार त्याचे आकार तुम्ही बनवून घेऊ शकता. मी या ठिकाणी एका फळाचे चार आकार असं बनवून घेत आहे. तर ही शेपूची जी भाजी आहे तर त्यामध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडं मजबूत होण्यासाठी देखील याचा उपयोग होतो. बघा आता या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे ती डोळ्यासाठी देखील खूप महत्त्वाची अशी आहे. म्हणजेच आपली दृष्टी सुधारण्यासाठी देखील या भाजीचा आपण उपयोग करतो किंवा मदत होते. गर्भवती महिला आणि ज्या स्तनदा माता आहेत त्यांना देखील ही भाजी अत्यंत उपयुक्त आहे. यात आवश्यक पो पोषक तत्वे असल्यामुळे ही भाजी सर्वांनाच अशी उपयुक्त आहे. या ठिकाणी आपण आता तुकडे करून घेतलेले आहेत आणि कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे की त्याला आपण छान असं चटपटीत करण्यासाठी थोडीशी फोडणी घालून घेऊयात. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरे, दहा बारा कढीपत्त्याची पाने आणि थोडासा हिंग आपण या ठिकाणी घालणार आहोत. छान असा तडका आपल्याला करण्यासाठी या ठिकाणी मंद आचेवर छान फोडणी तयार करून घेणार आहोत. आणि या फोडणीमध्ये आता हे फळांचे करून घेतलेले काप आपण घालणार आहोत. तुम्ही या ठिकाणी फोडणी नाही केली तरी चालेल, अगदी उकडलेली फळं देखील तुम्ही खाऊ शकता, परंतु आपण चटपटीत होण्यासाठी अशा पद्धतीनं ही फोडणी तयार करत आहोत. थोडंसं त्याला हलवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तर ही जी भाजी आहे ती रेग्युलरली जर आपण आहारात घेतली तर अनेक आपल्या आरोग्यविषयक ज्या समस्या आहेत त्यापासून आपल्याला दूर राहता येतं. लहान मुलं म्हटलं की पालेभाज्या खात नाहीत, मग त्यांना असं वेगवेगळ्या पद्धतीनं आपण पालेभाज्या खाऊ घालू शकतो. छान आता मस्त बघा, काही याला थोडासा गुलाबी रंग देखील आलेला आहे. मंद आचेवर ह्याला छान असं परतून घेतलेलं आहे. अगदी थोड्याशा तेलामध्ये छान परतून झालेला आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घाला आणि सजावटीसाठी थोडेसे पांढरे तीळ घाला. बघा, हे तीळ आता थोडेसे भाजून निघाल्यामुळं अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे छान लागतात. अशी फोडणी आपली मस्त अशी तयार झालेली आहे. तर झालं आपला shepuchi फळं तयार. आता आपण सर्व करायला एका प्लेटमध्ये घेऊयात. तुम्ही याला असंच देखील खाऊ शकता किंवा सॉसबरोबर देखील खाऊ शकता. लहान मुले म्हटलं की त्यांना सॉस आवडतो. कुठल्याही स्नॅक पदार्थाबरोबर स्नॅक मुलं खातात, तर त्यांना तुम्ही सॉसबरोबर हे सर्व करायला द्या किंवा असंच देखील खाऊ शकतात. तर अतिशय सोपी अशी ही रेसिपी या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रीण व नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. खात रहा, मस्त रहा आणि मजेत रहा.